ना विराट कोहली ना रजत पाटीदार, हा अष्टपैलू होणार RCBचा नवीन कर्णधार. तर RCBचा कर्णधार IPL 2025मध्ये कोण होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंडियन प्रीमियर लीगच्या 18व्या हंगामाचा बिगुल वाजला आहे. IPL 2025 आगामी हंगामासाठी सर्वच संघ सज्ज झालेले आहेत. यामध्ये असे काही संघ आहेत ज्यांची अद्याप IPL 2025साठी त्याच्या कर्णधारपदाची घोषणा केलेली नाही. IPLमधील सर्वात लोकप्रिय संघ RCBचाही यात समावेश आहे. IPL 2025मध्ये विराट कोहली पुन्हा एकदा कर्णधारपदाची धुरा सांभाळणार असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये करण्यात आला होता. मात्र त्यानंतर रजत पाटीदारला RCBची कमान मिळेल असा अहवाल समोर आला होता. पण आता कर्णधारपद एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर सय्यद मुश्ताक अली T20 ट्रॉफीमध्ये रजत पाटीदार मध्य प्रदेशचा कर्णधार होता. त्याचा संघही अंतिम फेरीत पोहोचला. अशा स्थितीत कर्णधार बनल्यानंतर त्याचा दावा आणखी मजबूत झाला असता. आता RCBच्या कर्णधारपदात एक मोठी अपडेट समोर आली आहे. ताज्या अहवालात अष्टपैलू कृणाल पांड्या RCBचा नवा कर्णधार असेल असे सांगण्यात आले आहे. यावेळी देखील फ्रँचायझीने कोणतेही अधिकृत विधान दिलेले नाही. हा अहवाल पाहिल्यानंतर कृणाल पांड्या ही कर्णधारपदाच्या शर्यतीत असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता फ्रँचायझी कोणत्या खेळाडूवर विश्वास ठेवतात हे पाहायचे आहे. IPL 2025च्या मेगा लिलावापूर्वी अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला होता की RCB KL राहुलला कोणत्याही किमतीला खरेदी करेल. याशिवाय फ्रँचायझी राहुलला कर्णधारपद बनवणार आहे. लिलावात हे अहवाल पूर्णपणे खोटे निघाले, कारण KL राहुलला केवळ 14 कोटी रुपयांना विकत घेतले, परंतु RCBने त्याला खरेदी करण्याचा प्रयत्नही केला नाही. तर रॉयल चॅलेंजर्स बंगलोरचा IPL 2025मध्ये कर्णधार कोण होईल का विराट कोहलीने कर्णधारपद घ्यावे? आपण आज काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोर IPL 2025चा किताब जिंकेल का हेही आपण सांगा. आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल, पहिल्यांदाच आला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.